फुले शहर तर आता बंद झालं.
नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय कवसे. सध्या मी मुंबईच्या आझाद मैदानावर आहे आणि पावसाळी अधिवेशन चालू असल्यानं आपल्या विविध मागण्या मागण्यासाठी विविध संघटना जी आहे मोर्चा घेऊन आलेली आहे. गेली दोन दिवस सतत पाऊस असल्यामुळं या ठिकाणी पावसातही तेवढाच जोर आंदोलकांचा दिसून येत आहे. आज मात्र या ठिकाणी आपल्याला उघड उघाड दिस आहे दिसत आहे, पण मात्र तेवढा मात्र जोर जो आहे आंदोलकांचा दिसत नाही. मी तुम्हाला समोर जाऊन सांगतो. दाख हे बघा, ह्या पेंडलमध्ये एक आंदोलन सुरू आहे. त्यामध्ये पण महिलांच्या पारिचारिका महिलांचा आहे आणि इकडे बघू शकता आपण, हे सुद्धा एक आंदोलन सुरू आहे या ठिकाणी. आपण या आंदोलनाविषयी तुम्हाला मी पहिल्या दिवशी म्हणजे काल व्हिडिओमध्ये माहिती दिलीच होती या या आंदोलनाची, या महिलांच्या आंदोलनाची. त्यानंतर सुद्धा मी आणखी तुम्हाला पूर्ण चित्र दाखवतो. हा पेंडल आता सध्या खाली आपल्याला दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणात पेंडल टाकण्यात आला, कारण त्यांचा जे मागण्याचा मोर्चा होता तो झालेला आहे. आता या ठिकाणी आता पुन्हा एक मोर्चा आपल्याला दाखवतो. तुम्ही हे बघू शकता, तुम्ही या दृष्टीने नैसर्गिक फुल
हे सर्व करत असताना हळूहळू ही जागा आता प्लास्टिक उत्पादन करणाऱ्या फुलाच्या
बघू शकता या ठिकाणी सुद्धा कार्यकर्ते आहे. आणखी मी तुम्हाला ह्या पेंडलकडे पण घेऊन जातो.
हा प्रकार वाढीला आल्यामुळे आपल्या शेतकऱ्यांच्या या उत्पन्नावर
हे संपूर्ण मी तुम्हाला या ठिकाणी जेवढे आंदोलक बसलेले आहे तेवढे आंदोलन मी तुम्हाला दाखवतो. हा एक महिलांचा एक मोर्चा आहे. पोलीस पत्नी एकता मंच मुंबईच्या वतीनं हा मोर्चा आपल्याला दिसून येत आहे या ठिकाणी. आणि आणखी एक दुसऱ्या मोर्चाकडे घेऊन दाखवू जातो मी तुम्हाला. युवा भीम सेनेच्या वतीने सुद्धा या ठिकाणी आपल्याला आंदोलन करताना काही कार्यकर्ते दिसत आहे. आणि दुसरीकडे एक एकीकडे आणखी एक साखळी उपोषण या ठिकाणी चालू आहे. म्हणजे सततच जे आहे असे आंदोलन जे आहे या ठिकाणी सुरू आहे. या पावसाळी अधिवेशन आहे आणि पावसाळी अधिवेशन असल्याच्या कारणाने आपल्या विविध मागण्या मागण्यासाठी जे आहे ते या ठिकाणी सगळ्या संघटना या ठिकाणी आलेल्या आहे. सरकारच्या दरबारात आपला आवाज जावा या हेतूने जे आहे आंदोलन केल्या जाते. मात्र या आझाद मैदानाच्या परिसरात जे आहे जागा थोडीशी अपुरी पडत आहे. खूप छोटीशी अशी जागा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. एकीकडे मी दुस दुसरीकडे मी तुम्हाला पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा दाखवतो. तुम्ही बघू शकता हा पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मोठा असा एक या ठिकाणी गेटरोज आहे. अनेक गाड्या वगैरे या ठिकाणी सगळ्या ठेवण्यात आलेल्या आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचा जर अनुचित प्रकार झाला आंदोलकांकडून तर त्यांच्यावर पोलीस कारवाईसाठी गाड्या वगैरे आहेच. नक्कीच आपापल्या मागण्या घेऊन या ठिकाणी आलेले जे आंदोलक आहे त्यांच्या मागण्या मात्र सरकारच्या मंत्रालयापर्यंत पोहोचतात काय किंवा सरकार त्याची दखल घेते काय हे सुद्धा तेवढंच बघण्या योग्य आहे. तर हे जे दृश्य जे आहे मी तुम्हाला सगळं आझाद मैदानाच्या मैदानामधून दाखवत आहोत.
जे तीन दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस रोजी पोलीस प्रशासनाचा वापर करून बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या एस विभागाने त्वरित कारवाई करण्यात आली.
हे संपूर्ण दृश्य आणि विविध मागण्या घेऊन जे आहे ते या ठिकाणी आंदोलनक आले.
साडेसहाशे घरावरती उद्ध्वस्त करण्यात आलं, घर कुटुंब तोडण्यात आलं.
संपूर्ण महाराष्ट्रातलेच आंदोलक या ठिकाणी आलेले आहे आपल्या मागण्या घेऊन.
आज त्यांचा रस्त्यावरती परपंच आहे आणि महानगरपालिका आणि प्रशासन यांची लागोधरणी असल्यामुळे बिल्डरसोबत त्यांना आजपर्यंत न्याय मिळाला नाही.
जोपर्यंत हिवाळी अधिवेशन हे पावसाळी अधिवेशन चालेल, पावसाळी अधिवेशन मुंबईला पावसाळी अधिवेशन असतो आणि नागपूरला हिवाळी अधिवेशन असतो.
अनेक लोकांनी इतर ठिकाणी फक्त आश्वासन देऊन गेले, परंतु शासनाने यांना अजूनपर्यंत घर हक्काचं दिलेलं नाही.
तर नागपूरला यापेक्षाही मोठ्या प्रमाणात लोक मोर्चा घेऊन येतात आपल्या मागण्यावर, पण मात्र त्या प्रमाणात जे आहे या मुंबईच्या पावसाळी अधिवेशनावर मात्र आम्हाला दिसून येत नाही.
त्यामुळे सरकारच्या आणि शासनाच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन चालू आहे.
तर नक्कीच मागण्या मान्य होईल किंवा नाही होईल तो तो पुढचा भाग आहे, पण लोकशाहीमध्ये प्रत्येकांना आपल्या मागण्या मागावा लागतात आणि त्या सरकार कधी पूर्ण करतात कधी पूर्ण करीत नाही. पण तरीसुद्धा अधिवेशन आलं की मात्र सर्व लोकांना असं वाटते की आमच्या मागण्या सरकार दरबारी पोहोचल्या पाहिजे आणि आमच्या मागण्याचा आवाज जो आहे तो विधान परिषदेमध्ये विधानसभेमध्ये गुंजला पाहिजे. त्या त्या क्षेत्रातले जे आमदार राहतात त्यांनी तो मुद्दा उचलला पाहिजे. काही मुद्दे उचलतात पण काही मुद्दे उचलल्या जात नाही, काही मुद्द्याकडे अक्षरशः दुर्लक्ष केल्या जाते.
घर आमच्या हक्काची,
म्हणूनच दुर्लक्ष होऊ नये म्हणून त्यासाठी जे आहे आयदा आझाद मैदानावर जे आहे संपूर्ण मोर्चा करून या ठिकाणी आलेले आहे, आंदोलन करीत आहे.
घर आमच्या हक्काची, घर आमच्या हक्काची,
तर नक्कीच आता सरकार याची कितपत दखल घेतात आणि यांचे प्रश्न सुटतात की नाही सुटतात की पुन्हा नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर आणि यांना आंदोलन करण्याची वेळ येईल.
घर आमच्या हक्काची. कोण म्हणतोय देत नाही, कोण म्हणतोय देत नाही, कोण म्हणतोय देत नाही,
आता हे तर बघण्यायोग्यच आहे, पण तोपर्यंत मात्र ज्या काही जनन समस्या असतील त्या सरकारने सोडवल्या पाहिजे, कारण अनेक लोकांच्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठीच प्रशासन बसलं असते.
कोण म्हणतोय देत नाही. महानगरपालिकेचं करायचं
मात्र अनेक समस्यावर सुद्धा प्रशासन दुर्लक्ष सुद्धा करते, पण मात्र सरकारने म्हणजे मेजर ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा मात्र नक्कीच प्रयत्न केला पाहिजे.
या महानगरपालिकेचं करायचं काय?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि ते सुद्धा अनेक समस्यावर लक्ष देतच असतात, पण मात्र आता या सगळ्या अधिवेशनामध्ये आलेल्या लोकांच्या समस्येवर आता कितपत लक्ष देतात देवेंद्र फडणवीस हे सुद्धा बघण्याला आहे आहे.
घर आमच्या हक्काची, घर आमच्या हक्काची.
तर आजच्यासाठी बस एवढंच. तर तुम्ही नक्कीच डब्ल्यू एच न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण आम्ही नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुम तुम्हाला पाठवत असतो आणि त्याचं नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनसुद्धा दाबा आणि डब्ल्यू एच न्यूजला तुम्ही तुमची जाहिरात देऊन तुम्ही लाखो लोकांपर्यंत पोहोचू शकता. ते प्र कशाची जाहिरात असो, म्हणजे सामाजिक असो, राजकीय असो, की इतर प्रतिष्ठानाची जाहिरात असो, त्या जाहिराती देऊन आम्हाला सुद्धा तुम्ही उपकृत करू शकता. तर नक्कीच डब्ल्यू एच न्यूजला बघण्यास मात्र विसरू नका. लाईक सबस्क्राईब करण्यास तर बिलकुलच विसरू नका, कारण व्हिडिओ बन बनवण्यासाठी सुद्धा आम्हाला खूप मेहनत घ्यावं लागते. बाहेरून पूर्ण मी महाराष्ट्राचा सुद्धा दौरा करत असतो आणि प्रत्येक ठिकाणचं चित्र तुम्हाला दाखवत असतो. आज मुंबईमधलं तुम्हाला हे दृश्य दाखवलेलं आहे. दोन दिवसापासून आम्ही मुंबई विधानसभेतले जेवढे काही मोर्चे आहेत तेवढे कव्हर करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तर नक्कीच बघत राहा डब्ल्यू एच न्यूज. धन्यवाद, नमस्कार.
यांच्या हातात.